माजी नगरसेवक सुनील त्र्यंबके व साई संघर्ष प्रतिष्ठानच्या वतीने महाआरती व महाप्रसादाचे वाटप माजी नगरसेविका शीतलताई संग्राम जगताप यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच स्नेहालयाच्या चाइल्ड लाईन परिवाराच्या वतीने आलेले भाविकांना बालविवाहासंबंधी जनजागृतीपर व्याख्यान देण्यात आले. तसेच नगरमधील 13 सामाजिक संस्थांना वह्या वाटप, शैक्षणिक साहित्य, पुस्तके, कपडे, वैद्यकीय साहित्य वाटप करण्यात आले. हे सर्व उपक्रम माननीय योगेशजी पिंपळे यांच्या वाढदिवसानिमित्त माजी नगरसेवक सुनील त्र्यंबके यांच्या वतीने करण्यात आले. याप्रसंगी माजी नगरसेविका शीतलताई संग्राम जगताप, सामाजिक कार्यकर्ते योगेश पिंपळे, आकाश त्र्यंबके, महेश सूर्यवंशी, राहुल कांबळे, कमल गायकवाड, रेश्मा पवने, प्रतीक भालेराव, निखिल त्र्यंबके इत्यादी उपस्थित होते.
तर त्यांच्या सर्व सहकार्याने खूप छान पद्धतीने हा कार्यक्रम पार पडला. तसंच आमदार संग्राम जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी महाप्रसाद व महाआरती हा कार्यक्रम पण आयोजित केला. तसं मला असं वाटतं की लकी ड्रॉचा कार्यक्रम पण आयोजित केला, पण त्यांचं म्हणणं होतं का मुलींनी, माझं म्हणणं आहे, मुलींनी लग्न नसतं झालं तरी साडी घालायला काही हरकत नाही, आहे का नाही? मुलींनी लग्न नाही झालं तरी साडी घालायला काही हरकत नाही. त्याच्यामुळे त्या मुलीला वाईट नको वाटायला का लकी ड्रॉ काढल्यावर तुझं नाव आलं. तुम्ही तुमच्या नियमात सांगितलं ना सर, ती मुलगी नेक्स्ट आरतीला साडी घालून येईल. या ठिकाणी खूप छान पद्धतीने त्यांचा दर गुरुवारी कार्यक्रम होत असतो. साईबाबांच्या आशीर्वादाने मला असं वाटतं का त्यांच्या कार्यक्रमात दरवेळेस भरभराट होत असते. आणि त्यांनी जो छोट्या मुलांचा कॅम्पचा आयोजित कार्यक्रम, मला असं वाटतं भरपूर मुलं कॅम्पमध्ये शिकत आहेत आणि ते शिकणाऱ्या मुलांकडून वह्या वाटपाचा कार्यक्रम त्यांनी या ठिकाणी घेतला. खूप छान पद्धतीचं नियोजन केलं. तर मी सर्वांनाच खूप खूप सर्वांचे आभार पण मानते, सर्वांना शुभेच्छा पण देते आणि या ठिकाणी मला बोलवलं, सन्मान दिला, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानते.
ओम साईराम. साई संघर्ष सामाजिक प्रतिष्ठान या द्वारकामाई साई मंदिरात दर महिन्याच्या होणाऱ्या शेवटच्या गुरुवारी सुंदर असा उपक्रम या महिन्याच्या शेवटच्या आखरी घेण्यात आला. या महिन्याच्या शेवटच्या आखरी आम्ही 13 संस्थांना वह्या वाटपचा कार्यक्रम व शालेय साहित्य वाटप करण्यात आला. तसेच मान्य नगरसेवक सुनील त्र्यंबके यांच्या वतीने हा उपक्रम राबवण्यात आला आहे. या उपक्रमाला शीतलताई जगताप यांचा या ठिकाणी उपस्थिती आम्हाला महत्त्वाची लाभलेली आहे. तसेच या ठिकाणी अहमदनगर चाइल्डलाईनचे महेश सूर्यवंशी सर यांनी बालविवाह व चाइल्डलाईन याविषयी आम्हाला सुंदर अशी माहिती देण्यात आली आहे. तसेच या ठिकाणी आम्ही दर महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी सुंदर असा एक उपक्रम चालू केला आहे महिलांसाठी की 3 साड्याचा लकी ड्रॉ काढण्यात येत आहे. तर जास्तीत जास्त महिलांनी या लकी ड्रॉमध्ये सहभागी होऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवायची आहे. तसेच येत्या जुलै महिन्यात 20 आणि 21 या तारखेला गुरुपौर्णिमेचा महोत्सव होणार आहे. तरी सर्वच साई भक्तांना विनंती आहे की या महोत्सवात सर्वांनी सहभागी होऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवायची आहे. माननीय नगरसेवक सुनील भाऊ त्र्यंबके यांच्या वतीने सुंदर असा गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी राबवण्यात येणार आहे. हबप निवृत्ती महाराज इंदुरीकर यांचं या ठिकाणी आगमन होणार आहे. 21 तारखेला भव्य असा दिव्य असा निवृत्ती इंदुरीकर महाराजांचं कीर्तन होणार आहे. तर जास्तीत जास्त संख्येने या उपक्रमात सहभागी व्हायचं आहे. ओम साईराम.